तर आज मी सिंपल, एकदम साधी अशी आसनं काढलेली आहेत, जी Mindful yog म्हणजे तुमच्या शरीर, मन, आत्मा याचा संपूर्ण अनुभव तुम्हाला या आसनांमध्ये घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढी ही आसन स्थिती धरून ठेवायची आहेत. अगदी रिलॅक्स वाटेल अशी ही आसनं आहे. तुमच्या डेली योगा अभ्यासात किंवा तुमचं मन शांत करण्यासाठी, दिवसभराच्या व्यापामध्ये स्वतःशी एक संवाद साधण्यासाठी, स्वतःला कूल, शांत, रिलॅक्स करण्यासाठी ही आसनं नक्कीच गरजेची आहेत. तर खूप न बोलता आपण आसनांना सुरुवात करूया. सिंपल वज्रासनापासूनच आपण सुरुवात करूया. चला, तुम्ही तयार आहात का?
पैकी वज्रासनात दोन्ही हात छातीवर ठेवायचे. चेस्ट ब्रिदिंगपासून आपण योग अभ्यासाला सुरुवात करूया. छातीची होणारी हालचाल एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून निरीक्षण करायची आहे. आपला श्वास हा आपल्याला वर्तमानात घेऊन येतो, स्वतःशी जोडतो. कुठलाही अट्टहास न करता श्वास घ्या आणि सोडा. आता दोन्ही हात एकमेकांना घासायचे आणि संपूर्ण चेहऱ्याला हातांचा स्पर्श करायचा आहे. श्वास सोडत हात खाली. आता श्वास घेत दोन्ही हात डोक्याच्या वरती सोबत जोडायचे. काही श्वासोच्छ्वास त्या ठिकाणी स्थिर व्हायचंय, नजर समोर. आता उजव्या हाताने डावा हाताचं मनगट धरून साईडवे किंवा पार्श्वभागाला वाकायचंय. तो होणारा शरीरात निर्माण होणारा ताण अनुभवायचा आहे. आता डाव्या हाताने उजव्या हाताचं मनगट पकडायचंय आणि शक्य होईल तेवढंच वाकायचंय बरं का. स्थिर सुखासनम आसनम. शांत आणि स्थिर स्थिती म्हणजे आसन. आता दोन्ही हात एकमेकात गुंफायचे. पाठीचा कणा हा गोलाकार करा. मान दोन्ही हातांमध्ये लांब करण्याचा प्रयत्न करा. काही वेळ धरून ठेवा. परत श्वास घेत पाठीचा कणा समोर, मान ही समोरच्या आकाशाकडे करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि शरीराला लयबद्ध अशी ही हालचाल आपल्याला करायची आहे. आपल्या पाठीचा कणा म्हणजे आपल्या ऊर्जेचा स्रोत आहे, संपूर्ण चक्रांचं स्थान आहे. परत हात घासत समोर न्या.
तुमचा कपाळ हे जमिनीला स्पर्श करण्याचा प्रयत्न करा, मात्र त्यासाठी ओढाताण करू नका. तुम्ही डोक्याखाली एखादी उशी किंवा ब्लॉकही घेऊ शकता. छानपैकी धरणी मातेला शरण जायचंय आणि एक शांततेचा अनुभव घ्यायचा आहे. परत छानपैकी टेबल पोजमध्ये या. या ठिकाणी समोर आणि पाठीमागे अशी हालचाल शरीराला थोडंसं लवचिक करण्यासाठीचे हे मधले प्रकार आपण आपल्या योगाभ्यासात प्लॅन करत असतो. पुढे आणि पाठीमागे हालचाल झाल्यानंतर आता तुम्हाला हाताचे पंजे हे आतल्या बाजूने घ्यायचे आहेत. बोटं एकमेकांसमोर असतील आणि ही आसन स्थिती धरून ठेवा. साधारण श्वसन करा. आठ दहा श्वासोच्छ्वास तुम्हाला धरून ठेवायचे आणि परत हात सरळ करून पायाचा वरचा भाग जमिनीला स्पर्श करत बालासनात यायचे. आता उजवा हात हा खालून डाव्या बाजूने घ्यायचा आहे. मान ही रिलॅक्स जमिनीवर असेल. छानपैकी तुमच्या पाठीच्या ज्या ठिकाणी मसल्स आहे त्यांना कडकपणा आलेला असतो किंवा त्यात तणाव असतो, तो घालवण्यासाठी हे आसन खूप फायदेशीर आहे. आसनाचा अनुभव घ्या आणि परत वरती श्वास घेत उजवा हात न्यायचा आहे आणि श्वास सोडत परत आपल्याला ही आसन स्थिती घ्यायची आहे. या ठिकाणी तुमचं खांदा आणि तुमचं मनगट एका रेषेत असेल याची काळजी घ्यायची. संथ श्वसन करा, अनुभव घ्या. हीच कृती डाव्या हातासोबत करायची आहे. आणि हो, मान ही रिलॅक्स असेल याची काळजी घ्यायची आहे. शांतपणे या आसनांचा अनुभव घ्या. आपल्या दिवसभराच्या बैठकीमुळे किंवा कामाच्या ताणामुळे आपल्या पाठीच्या मसल्सला आलेला एक प्रकारचा काठिण्य आणि ताण घालून टाका.
छानपैकी श्वास घेत परत वरती न्या आणि श्वास सोडत खाली. या ठिकाणी तुम्ही छानपैकी तुमच्या श्वासाचा उज्जाई प्राणायामाचा सुद्धा या आसनासोबत अभ्यास करू शकता. आपण नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवूया. परत मार्जारासनाचा अभ्यास करायचा आहे. एक दोन वेळेला मार्जारासनाचे रिपिटेशन्स आपण करूया. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही चालेल असा हा मन शांत करणारा योग अभ्यासाचा व्हिडिओ. आता पाठीचा कणा हा आकाशाकडे गोलाकार धरून ठेवा आणि परत जमिनीकडे काही वेळ धरून ठेवा. साधारण श्वसन पाच ते दहा सेकंद. परत यायचंय वज्रासनात. दोन्ही हात श्वास घेत वरती आणि श्वास सोडत हृदय चक्राजवळ आणायचे. ईश्वरकर्त्याला धन्यवाद द्यायचे. तर हा योग अभ्यास माझ्यासोबत तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. काळजी घ्या. भेटूया. धन्यवाद.